नमस्कार, आज मी टमाट्याची आणि दोडक्याची चटणी बनवत आहे. त्याच्यासाठी इथं पाव किलो दोडका घेतलेला आहे. ह्याच्या दोन्ही साईडचं कापून आपणाला वरलं हे खरबूड खरबूड कापून असे बारीक तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. हे धुवून एका प्लेटात काढून ठेवते मी. कढईत तेल गरम झालेलं आहे. इथं आता जिरा आणि मोहरी टाकून घेते. पहिलं मोहरी टाकून घ्यायची, नंतर जिरा टाकायचं. मोहरी जाड असते फुटायला, त्याच्यामुळं नंतर जिरा आपला हलका असतो. आता इथं मी खूप सारा कढीपत्ता टाकत आहे. चटणीला कढीपत्त्याचा स्वाद खूप छान येतो. ह्या 4 मीडियम साईजचे कांदे घेतले तर आणि इथं लसणाची पाथी टाकत आहे. आता व्यवस्थित आपल्याला 2-3 मिनिटासाठी ह्याला परतून घ्यायचं आहे. आपणाला जास्त लाल करायचं नाही. लसणाची पाती टाकलेली आहे इथं. नंतर असं आपणाला थोडंसं ह्याचं पाणी सुकू द्यायचं आहे कांद्यातलं. व्यवस्थित फुल गॅसवरच आपणाला कांद्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा थोडासा भाजल्या गेल्याच्या नंतर इथं मिरची राहिली होती टाकायची, ते टाकून घेते. आणि हे मिरची जास्त तिखट नाही, त्याच्यामुळं मी थोडीशी जास्त टाकलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता. जास्त तेलाचा वापर केला नाही मी इथं, म्हणून इथं 1 चम्मचभर एवढं मिरचीवर तेल टाकत आहे. ह्याला हे थोडं परतून घेते. झालेलं आहे. आता हे मिक्स करून घेणार आहे. आपणाला जास्त कोणचंच कांदा किंवा मिरची जास्त आपणाला करपवायची नाही. थोडंसं त्याचं पाणी सुकलं की लगेच आता इथं मी दोडका टाकून घेते. बारीक बारीक चटणी जेव्हा करायची असते ना, तेव्हा बारीक बारीक दोडका कापायचा. ह्याला 2-3 मिनिटासाठी मी असंच परतून घेणार आहे कांद्यासोबत. हे कवळा दोडका आहे, त्याच्यामुळं हे टमाट्याबरोबर शिजला जातोय. इथं मी 3 टमाटे घेतले. तर ह्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. टमाटे थोडे मोठे होते म्हणून मी 3 घेतले. तर 1 चम्मच भरून इथं नमक टाकलेलं आहे. अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकले. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे टमाटर नरम होते. आता इथं मी अर्धा चम्मच हळदी पावडर टाकणार आहे. ह्याला हे मिक्स करून घेते व्यवस्थितशीर. लवकरच चटणी बनते, ह्याला काहीच टाईम लागत नाही. खूपच छान चटणी बनते आहे आणि 2-3 दिवस हे खराब नाही होणार चटणी.
तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर 2-3 दिवस ठेवू शकता आणि बाहेर ठेवलं तर 2 दिवसात संपवून टाकायची. इथं अर्धी वाटी भरून इथं शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, जास्त बारीकही नाही जास्त मोठंही नाही. हे बघा, जास्त बारीक केलं नाही मी आणि जास्त मोठाही ठेवलं नाही. आपण जसं पालेभाजीला टाकतो ना तसंही नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं बारीक केलेलं आहे. व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेतले आता मी. याच्यानंतर आपणाला इथं शेंगदाण्याचं कूट टाकलं की एकदा मिक्स करून घ्यायचं, नंतर गॅस आपणाला कमी करून ठेवायचा आहे, नाहीतर शेंगदाण्याचं कूट बुडाला कढईला चिटकत आहे. आता हे असंच 2-3 मिनिटासाठी प्लेट झाकून ठेवणार आहे. प्लेट झापल्यानंतर 2-3 मिनिट झाल्यानंतर आपण हे उघडून बघता बघा कसं कढईला तेल सुटलंय आणि बुडालाही लागलं नाही. खूप छान चटणी झालेली आहे, सुकी सुकी, तेलकट बिलकुल नाही. टमाटर मी कापण्याच्या आधीच धुवले होते, नंतर मी धुवले नाही टमाटर. त्याचं थोडंसं पाण्याचा ओलावा राहतोय, त्याच्यामुळं इथं मी पाण्याचा शिंतोडा दिले नाही. तुम्ही जर का टमाटर धुवून टाकत असलो तर लास्टला शेंगदाण्याच्या कुटासोबत थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊ शकता, म्हणजे ते बुडाला चिटकत नाही. आपली चटणी तयार आहे. धनिया पत्ता टाकलेला आहे इथं. आता प्लेट बनवते. कशी वाटली दोडक्याची चटणी? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली चटणी.